MIT college येथील मंथन हॉलमध्ये शिक्षकांचे दुसरे साहित्य संमेलन संपन्न झाले. या संमेलनात शिक्षकांचे निवडक साहित्य प्रस्तुत करण्यात आले होते. विचारांचा सन्मान या निमित्ताने करण्यात आला.
तो कळतो बघणाऱ्याला नाही, जगणाऱ्याला जीवन कळते, पळणाऱ्याला नाही. जात्यामध्ये जीव देऊनी घास मुखी जो देतो, जात्यामध्ये जीव देऊनी घास मुखी जो देतो, त्या दाण्याला जीवन कळते, दळणाऱ्याला
पालखीत दिसतो ना कीर्तनात दिसतो, विठ्ठल मला निरंतर विद्यालयात दिसतो. जाऊ कशास मीही वारीत पंढरीच्या, जाऊ कशास मीही वारीत पंढरीच्या, ज्ञाना तुझा विठोबा जर बालकात दिसतो. पुढच्या कवीला.
साहित्यप्रेमी अशा काही मैत्रिणी.